छत्रपती संभाजीनगर काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. उपराष्ट्रपती यांच्या विरोधामुळे केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे भाजप आक्रमक झाली असून छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन केले. यावेळी इंडिया आघाडीच्या विरोधामध्येही जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
दोघं जण सुद्धा ज्या ज्या पद्धतीने केलं, हा पूर्ण संपूर्ण भारताचा, हिंदुस्थानचा अपमान आहे. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी संभाजीनगर आज रस्त्यावरती उतरले या गोष्टीचा निषेध करण्यासाठी.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
या इंडिया आघाडीच्या लोकांना देशाशी कुठलंही प्रेम नाहीये, त्याच्यामुळं या इंडिया आघाडीच्या लोकांना जनतेने त्यांची जागा दाखवलेली आहे. तरी सुद्धा यांना सरळ राहता येत नाही. या देशाच्या पवित्र संसदेच्या उपराष्ट्रपतीचा अपमान करतात, त्याच्यामुळे यांनी तिथं संसदेत बसायचं कारणच नाही काही यांचं. ओके, या
देश के उपराष्ट्रपति का ये अपमान
आज संसद आहे. भारताचे उपराष्ट्रपती त्यांना आज व्यंगात्मक तृणमूलचे खासदार बॅनर्जी आणि राहुल गांधी यांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे आणि त्यांचा व्यंगात्मक जी त्यांनी हा.